मद्यप्राशन करत असाल तर सावधान. राज्य उत्पादन शुल्क विभागानं काल रात्री टाकलेल्या छाप्यात बनावट मद्याचा साठा जप्त करत बनावट मद्याची विक्री करणाऱ्या पाच जणांच्या मुसक्या आवळल्या असून एक आरोपी मात्र अद्यापही फरार आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलिसांनी सुरू केलाय. भिवंडीतील कोनगाव या ठिकाणी बनावट मद्य बनवण्यात येत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळताच छापा टाकून बनावट मद्य बनवणाऱ्या यंत्रांसह या आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या मुद्देमालामध्ये दोन टेम्पो मद्यसाठा, विविध विदेशी कंपन्यांच्या रिकाम्या बाटल्या जप्त करत एकसष्ट लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. बाजारात विदेशी बनावट मद्यसाठा विक्रीसाठी सर्रासपणे येत असतो. मात्र हे मद्य शरीरासाठी हानिकारक असल्याचं राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक प्रवीण तांबे यांनी सांगितलं. तसंच या बनावट मद्यामध्ये विक्रीमुळे राज्याच्या महसुलावर देखील परिणाम होत असून या आरोपींवर कडक कारवाई करणार असल्याचं राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सांगण्यात आलंय.
हस्तगत केलेला आहे.
हा जवळपास ह्या अ, ह्या पूर्ण गुन्ह्यामध्ये एकसष्ट लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
तर डुप्लिकेट दारू बनवण्यासाठी अशा प्रकारचा परवाना नसून सुद्धा दारू विक्री होत आहे. तर आव्हान असेल आणि महसूल देखील बुडवला जात आहे, त्यामुळे नक्कीच त्यांच्यावरती कशा प्रकारे पुढे जाऊन अजून कारवाई होत नाही.
नक्कीच याच्यामध्ये अगदी मोठ्या प्रमाणावरती महसूल अ, शासनाचा अ, चुकवून अशा प्रकारचं मद्य तयार केल्याचं निदर्शनास आलंय. यापूर्वी अ, महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असणारी आणि अ, गोवा किंवा दमन या ठिकाणी अम, अ, विक्रीसाठी असणारी मद्य अ, आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आणण्याची आपण अ, दोन तीन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. जवळपास एकवीस हजार बल्क लिटरपेक्षाही जास्त आपण मद्य पकडले आणि अशाच प्रकारची कारवाई अ, यापुढे सुरू राहील.